आता गेल्या दहा वर्षात जे आहे ना याच्यातले सरकारी उपक्रम विकणं आणि हे करणं म्हणजे घर जाळून कोळशाची वखार काढणे असं ज्याला म्हणतात ना.
मी मेंढरासारखे नाहीत, लोक विचारपूर्वक मतदान करणार आहेत, विचारपूर्वक अभ्यास करून लोक हे करतायत.
वेगळं ह्या वेळेचं मतदान नेहमीपेक्षा, कारण की पक्षां पक्ष वाढलेत, एकाचे दोन झालेत.
भारताच्या विकासासाठी जे खरोखर काम करणार आहेत त्यांना आपलं मत द्यावं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आज अंतिम टप्प्याचं मतदान पार पडत आहे. आपण सध्या आहोत नीलमनगर परिसरामध्ये. इथे सकाळपासूनच नागरिकांनी खूप मोठी गर्दी केली आहे मतदानासाठी. तर आपण यांच्याकडून, काही नागरिकांकडनं त्यांचं मत जाणून घेऊया. सर, आपने वोट किया?
जी हाँ, अभी किया.
आपको क्या लगता है ये time कौन आएगा?
हाँ, जिसने देश के लिए काम किया है वो आएगा.
आपको क्या लगता है ये time? आला तिथे?
आम्ही आठ वाजता आलोय मॅडम.
इथे कसं वाटतंय हे सगळं बघून?
हां. काय चांगलं वाटतंय. सिनियर सिटीजनचं पुढे घेत आहेत, पण सिनियर सिटीजनच्या बरोबर आणखीन पण भरपूर माणसं आतमध्ये जातात, त्यांना लाईनमध्ये भरपूर वेळ लागतोय त्यांना, त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे त्यांनी.
मला असं वाटतं की आता जे चित्र दिसतंय त्याला दो गेल्या दोन तीन दिवसातलं जो उकाडा आहे त्याच्यामुळे उन्हं व्हायच्या आधी लोक येणार, हा झाला पहिली गोष्ट ही. त्याच्यानंतर आत्ता लोक ज्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडतायत ते बघून असं वाटतंय की लोकांना खरंच या यावेळेला यावेळेला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. लोकांच्या समोर ज्या काही समस्या आहेत, ओके, नंबर एक बेकारी, दुसरं महागाई, तिसरं म्हणजे ई डी आणि सी बी आयच्या रेड्स, ओके, अपोजिशनला ज जे लोक अपोज करतील त्यांना डायरेक्ट तुरुंगात टाकणं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत कदाचित ह्यावर जनता आवाज उठवेल. त्याच्यानंतर सुद्धा असं आहे की ई डी आणि सी बी आयच्या धाडी घालून त्याच्यानंतर मग त्या त्यांना नोटिसेस पाठवून नंतर तुम्ही तुमच्या पक्षामध्ये आल्यानंतर हे जे वॉशिंग मशीन टेक्नॉलॉजी जी आहे ना, कदाचित जनतेला त्याच्याबद्दल बोलायचं असेल, मत व्यक्त करायचं असेल आणि कदाचित चेंज आणायचं असेल म्हणून लोक येत असतील. आणि त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे रिसेंट जो घोटाळा आहे, ओके, इलेक्टोरल बॉन्ड्सचा, तर त्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की लोक जास्त संख्येने मतदानासाठी बाहेर पडतील. ओके,
आणि आधीचं राजकारण आणि आत्ताचं तुम्हाला काय बदल काय
आधीचं राजकारण आणि आत्ताचं जे होतं ना, जे असं म्हटलं जातं सत्तर वर्षात आधीच्या सरकारांनी काय केलं, तर सत्तर सत्तर वर्षात आधीच्या सरकारांनी देश उभा केलाय. They have build the nation, okay. आणि आत्ता गेल्या दहा वर्षात जे आहे ना ह्याच्यातले सरकारी उपक्रम विकणं आणि हे करणं म्हणजे घर जाळून कोळशाची वखार काढणे असं ज्याला म्हणतात ना, ह्या प्रकारचं आत्ता सध्या जे सध्या चाललेलं आहे.
लोकशाहीचा उत्सव आहे, सगळ्यांनी आपलं कर्तव्य आणि आपला हक्क हा बजावलाच पाहिजे आणि भारताच्या विकासासाठी जे खरोखर काम करणार आहेत त्यांना आपलं मत द्यावं. पण मत द्या, नोटावरती शक्यतो हे करू नका. आपल्याला आपली विचारशक्ती आपल्याला माहिती आहे, आपली हे किती आहे, आपण ॲनालाइज करू शकतो की कोण चांगला आहे, कोण वाईट आहे. सगळेच वाईट धरून चालत नाही. आपल्या कुवतीपेक्षा त्यांच्याकडे जास्ती क्षमता असू शकते. त्यामुळे तुम्ही नक्की मतदान करा आणि मतदान कराच.
हाँ, मुझे तो अच्छा लग रहा है. ये हमारी देश की एक एक सुरक्षा के लिए हर आदमी वोट करना जरूरी है. That's what I see.
It is good that everyone is coming uh, early in the morning to vote. So everyone should vote and uh, yeah, feeling good.
First time vote करतोय, तुला काय वाटतं?
तर प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे मतदान करणे, म्हणून यायलाच पाहिजे प्रत्येकाने मतदान करायला.
म्हणजे तू काय एम धरून इथे आलास की म्हणजे एक डोक्यात तुझं काय फिक्स आहे की आपण ह्या माणसाला वोट केलं तर आपल्या सगळ्या गोष्टी होतील, काय तुझं एक एम आहे?
मतदान केल्याने आपला विकास होऊ शकतो देशाचा आणि फायदा होऊ शकतो पुढे, म्हणून.
राजकारण आणि आत्ताचं राजकारण बघता काय तुम्हाला त्यात फरक जाणवतो?
नाही, खूप फरक आहे. <laughs> आता सगळ्यांना माहिती आहे काय म्हणजे काय चाललंय सध्या आणि खूपच वेगळं आहे ह्या वेळेचं मतदान नेहमीपेक्षा, कारण की पक्षां पक्ष वाढलेत, एकाचे दोन झालेत, त्यामुळे बघू यावेळी एक्साइटमेंट जास्त.
बघा, लोकांमध्ये आता तुम्ही लाईन बघताय, उत्साह एवढा आहे की लोकांना इलेक्शनचं महत्त्व पटलेलं आहे आणि लोक नुसतं काय म्हणतात तुम्ही मेंढरासारखे नाहीत, लोक विचारपूर्वक मतदान करणार आहेत, विचारपूर्वक अभ्यास करून लोक हे करतायत आणि त्याचं हे रिफ्लेक्शन आहे, याचं हे आहे. आणि बाकी आता काय प्रत्येकाने ते म्हणाले तसे प्रत्येकाचे आपले व्ह्यूज असतात. लोकशाही त्यालाच म्हणतात ना, प्रत्येकानं आपले विचार परखडपणे मांडणं हीच लोकशाही आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, मला काय वाटतं, हे प्रत्येक विचारपूर्वक हे करतं. आज आपली लोकशाही यांना प्रगल्भ झालेली आहे. कोणी काही म्हणाल तरी आपली लोकशाही अतिशय सुमारे एकशे चाळीस कोटीचा हा देश आहे आणि नव्याण्णव लाख किंवा काय म्हणतात तुम्ही एवढे इथे आपल्याकडं मतदार आहेत. मग ह्या सगळी यंत्रणा आहेत ती राबवायची, त्यांच्याकडून काम करून घ्यायचे. इलेक्शन यंत्रणा एवढी राबते आहे तर त्यांना आपण सगळ्यांना धन्यवाद.
आधीच्या राजकारणामध्ये भ्रष्टाचार हा मोठा महत्त्वाचा मुद्दा होता. त्याच्यानंतर अल्पसंख्याकांचं लांगुल ला चालन जास्त चालायचं, पण आता भाजपच्या या ह्याच्यामध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन चालत नाही. सर्वांना सारखाच न्याय दिला जातो. मग हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, सर्वांना चांगली सोय, सगळ्यांच्या सोयी बघितल्या जातात आणि कुठेही आपापसात भेदभाव केला जात नाही. पण या हल्लीच्या राजकारणामुळे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असतो.